सगळ्यात मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी, 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बंद झाल्यानं देशभरातील नागरिक गोंधळून गेलेले आहेत. व्यवहारातील अडथळे टाळण्यासाठी बँका एक तास आधीच म्हणजे सकाळी 8 वाजता उघडण्यात आलेल्या आहेत. नोटा बदलण्यासाठी बँकांमध्ये झुंबड उडालेली आहे. 500 हजाराच्या नोटा बदलण्यासाठीची ही तोबा गर्दी बँकांमध्ये पाहायला मिळते. ATM बंद असल्यानं बँकांवरती मोठा भार आलेला आहे. खरं तर आज ATM सुरू होतील असं सांगितलं जात होतं, पण अजूनही ATMचं टाळं निघालेलं नाहीये. ही सगळी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे या सगळ्या परिस्थितीबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी ठिकठिकाणाहून आता आपल्यासोबत आहेत. पुण्यावरून आपल्यासोबत Bhakti Bisure आहे, तिकडे औरंगाबादमध्ये मराठवाड्यात काय परिस्थिती आहे कृष्णा केंडे सांगणार आहे आणि नागपूरमध्ये विदर्भात आपण जाणार आहोत, सरिता कौशिक देखील आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला पुण्यात जाऊयात. भक्ती, काही वेळापूर्वीच बातमी आली होती बँकांमध्ये मोठी गर्दी झालेली आहे, पण काय आत्ताची परिस्थिती तिथली आहे, पैसे परत मिळतायत का, बदल होतोय का काहीतरी?
विलास, थोड्या वेळापूर्वी कर्वे रोडवरच्या बँक ऑफ महाराष्ट्र बाहेर मी होते, तिथे पण मोठी रांग पाहायला मिळत होती. त्या ठिकाणी मात्र पैसे जे आहेत ते तुम्ही डिपॉझिट करू शकता आणि उद्यापासून तुम्हाला कॅश जी आहे ती मिळेल किंवा कुठलंही पेमेंट जे आहे तुमचं ते उद्यापासून होईल असं सांगण्यात आलं होतं. आत्ता मी आहे कर्वे रोडवरच्याच युनियन बँकमध्ये. युनियन बँकेच्या बाहेर सुद्धा ही मोठी रांग जी आहे ती मगासपासून लागली होती. आत्ता 10 वाजता ब्रांच जी आहे ती उघडली आहे आणि त्यामुळे लोकांचे व्यवहार जे आहे ते व्हायला सुरुवात झालेली आहे. बाहेर जी माहिती मिळते त्याप्रमाणे पैसे भरताही येणार आहेत आणि पैसे काढता सुद्धा येणार आहेत.
हां,
पण आज जी काही ATM तरी उघडतील अशी अपेक्षा होती, ती मात्र अजून पुण्यात ATMs उघडलेली दिसत नाहीयेत.
बर,
ब्रांच ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तू म्हटलंस त्याप्रमाणे साधारणपणे 8:30 वाजता, 8:30-9ला बँक ऑफ महाराष्ट्राची ब्रांच सुरू झाली, पण पैसे भरले गेले जे होते ते पैसे काढण्याची सुविधा मात्र तिथे उपलब्ध नव्हती. काका, काय तुमचं काम आहे? तुम्ही आलात बँकेत पैसे काढायला आलात, पण तुम्हाला कळलंय की पैसे देत आहेत की फक्त भरून घेत आहेत?
पैसे काढायला आलो. नाही, ते बोलले थांबा म्हणून जरा.
काल एकूण सगळा जो दिवसभर गोंधळ झाला होता त्यामुळे काय आणि कशी गैरसोय झाली तुमची?
खर्चायलाच पैसे नव्हते काही. काल बँक बंद असल्यामुळे काढताच आले नाही.
काकू, तुमचं काय काम आहे?
मला सेल्फ विड्रॉल करायचं आहे. माझं अकाउंट आहे इथे, त्यामुळे थोडे दिवस पुरतील एवढे पैसे काढणार आहे. बाकी सगळं
काल एकूण जो सगळा गोंधळ झाला होता त्यामुळे काही गैरसोय झाली?
नाही, तसं काही विशेष नाही, कारण माझे सगळे व्यवहार एकतर ऑनलाईन असतात, त्यामुळे तसा प्रॉब्लेम नाही. बाकी ठिकाणी चेक्स दिले जातात आणि आज आता बँकेतनं जेवढे जमतील तेवढे पैसे काढून ठेवणार आणि थोड्या दिवसात होईल सुरळीत सगळं.
तर विलास, मगासपासून जे सगळीकडे चित्र बघायला मिळतंय ते असं की पुण्यात ब्रांचच्या बाहेर हळूहळू या सगळ्या रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. काही तुरळक बँका आहेत ज्या आज पैसे देऊ शकणार नाहीयेत, पण पैसे डिपॉझिट करणं जे आहे ते सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. नेहमीच्या वेळेच्या आधी सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकांना आपले बँकेतले व्यवहार जे आहेत ते उरकून त्यांची ऑफिस, त्यांची कार्यालय जी आहेत ती गाठता येतात.
हां हां
पण कुठेतरी ATM अजून सुरू न झाल्यामुळे काही प्रमाणात रोजच्या खर्चासाठी, हात खर्चासाठी आपल्याला जे पैसे लागतात ते लोकांकडे उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे अजूनही थोडीफार गैरसोय बघायला मिळते आणि त्यामुळे ATM जी आहे ती लवकरात लवकर सुरू व्हावीत यासाठी आता बँकांनी पुढाकार घ्यावा अशी जी एक मागणी आहे ती सुद्धा या सगळ्या लोकांकडून होताना बघायला मिळते. विलास.
बरोबर आहे, ही सगळी पुण्यातली परिस्थिती आहे.